13 गाई उपलब्ध आहे.
8 ते 10 दिवस. बरं, ही तर खूपच मोठी गाय दिसती.
ही तिसरी आता आहे.
ही तिसऱ्या वेताला. हिची दूध क्षमता किती आहे?
ही 29-30 लिटर दूध काढते.
29 ते 30 लिटर. समजा जर शेतकरी गिराईक कस्टमर जर आलं तर तुम्ही बोली देऊ शकतो का?
हो, बोलीत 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 25 लिटरच्या दुधाच्या बोलीत देऊ शकते आरामशीर डोळे.
दुधाच्या बोलीत देऊ शकतो काय? 25 लिटरच्या दुधाच्या बोलीत. बरं बरं. हिला टाइम दिसतो ही.
हो, ही हत्यार डायरेक्ट आपली, हे जीव खडा आहे आपला गोठ्यावर, नाही येणार.
बरं बरं बरं. किती राहते ही दाताला किती?
ही तिसरी हाताला आहे.
ही पण तिसऱ्या हाताला आहे. बरं बरं.
हा, ही 32 लिटर दुधाची गाय, ही तर नाद करत नाही.
ही 32 लिटर.
हे हत्यार आहे ओरिजिनल मशीन दूध.
बरं, तर समजा लांबचे जर कस्टमर जर आले समजा, त्यांच्या राहायची खायची सोय होऊ शकतोय का?
हा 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 राहायची खायची व्यवस्था सगळी होऊन जाईल.
बरं बरं. अजून किती गाय आहे तुमच्या गोठ्यावर? बरं, ही दाताला किती आहे?
ही 6.
ही 6 दात. हिची दूध क्षमता किती आहे?
ही 27-28 लिटर दूध काढू शकते. बघा वगैरे पहा, मारला मार.
27 ते 28 लिटर. तर बघू शकतो शेतकरी मित्रांनो तुम्ही, 27-28 लिटर म्हणजे 25 प्लस, 20 प्लस, 25 प्लसच्या बोलीत आहेत गाय. बरं, ही दाताला किती आहे?
ही 6 दुसऱ्या हाताला.
ही पण 6 दात दुसऱ्या दाताला. हिची दूध क्षमता किती आहे?
ही 25-26 लिटर दूध काढू शकते.
बरं, 25 ते 26 लिटर दूध काढू शकतो. जर समजा कस्टमर जर लांबून आलं, त्यांना जर 2 टाइम पिळून घ्यायचे असेल गाया तर भेटू शकतो का?
पिळून देऊ, पिळून देऊ आपण जागेवर पिळून देऊ जागेवर.
बरोबर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा गाया असतात 20 प्लस 25 प्लस तुम्ही बघू शकता. टॉप क्वालिटी प्युअर काळ्या बांड्या भांड्या HF गाई तुम्ही बघू शकता. सगळ्या भारी भारी गाया असतात. तर नितीन भाऊ, एक प्रश्न करायचा होता तुम्हाला, कशा कशाच्या बोलीत देणार तुम्ही गाया?
बोला बोला. आपण अंगाच्या, साडाच्या व दुधाच्या 1-2 लिटर फरक पडू शकतो. आता शेवटी जागा बदल झाल्यानंतर.
दुधाच्या, सडाच्या, अंगाच्या बोलीत देऊ शकतो ना?
हो हो हो,
समजा खाली झालेली गाय असेल तर 2 टाइम तुम्ही पिळून देऊ शकतो का?
जागेवर पिळून देऊ आपण. आपण शेतकऱ्या गाभण
आणि समजा आता या गाभण गाय आहेत, तर या गाभण गाय आहेत तर यांना 15-15 दिवस किंवा 8-8 दिवस टाइम आहे, तर मग यांच्या बोल्या कशा देणार तुम्ही?
टाइम आहे, टाइम यांचे आपण बोले अंगाच्या, साडाच्या व दुधाच्या बोलीत एखाद्या लिटर दूध हुकू शकते का?
द्या ना. समजा आता इथं 25 लिटर समजा तुम्ही सांगितलं, सरासरी शेतकरी मित्रांना लिटर 2 लिटरचा फरक पडू द्या, ते कुठं बी होणार आहे.
हो, पडू द्या, पडू द्या, होणार
पण असं समजा तुम्ही 25 सांगितलं तर ती 17-18 लिटर नाही द्यायला पाहिजे.
नाही, देऊ शकणार नाही.
नाही ना?
आम्ही शेतकऱ्याची इथे गेलो तर आम्ही स्वतः धाराच काढून आणतो ना, असं आहे.
असं आहे ना? बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, सगळ्या बोलीत दुधाच्या, सडाच्या, अंगाच्या बोलीत तुम्हाला गाया मिळून जातील. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करा तुम्ही. 20 प्लस 25 प्लस गाई खरेदीसाठी संपर्क करा. तर आपल्या गोठ्यावर लगेच माल उपलब्ध आहे आता सध्या, तुम्ही बघू शकता.